माजी विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही त्यांचं सर्वप्रथम आम्ही आभारी आहोत. त्याचं कारण असं आहे की या महाविद्यालयाला साठ वर्षाची उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे आणि अजूनही हे महाविद्यालय आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवून मोठ्या दिमाखामध्ये या लाखनीच्या परिसरात उभा आहे, हे निव्वळ माजी विद्यार्थ्यांच्या आशीर्वादामुळेच. त्यांचे ऑनलाईन आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहेत, कारण गुरुपौर्णिमा हा कार्यक्रम आहे, पूर परिस्थिती आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेला आहे की शाळा महाविद्यालयांना सुट्टी आहे. कालपर्यंत आम्ही संभ्रमात होतो की आजचा कार्यक्रम होतो की नाही, आणि शेवटच्या घटकेपर्यंत मी माननीय प्राचार्यांच्या आदेशाची वाट पाहत होतो की कार्यक्रम होईल की नाही. त्यांनी मला संध्याकाळी सव्वा सहा वाजता फोन केला की उद्याचा कार्यक्रम नियोजित वेळेत नियोजित ठरल्याप्रमाणे होईल आणि आज इथे आपण हा कार्यक्रम साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय मारुतीजी जौंजार, ज्यांचा आमच्या महाविद्यालयावर अतिशय प्रेम आहे, संस्थापक अध्यक्ष बेअर फायनान्स लिमिटेड नागपूर. वेळेचं बंधन, अगदी वीस मिनिटं अगोदरच ते महाविद्यालयामध्ये आले. सर, आम्ही आपला आभारी आहोत की आपण नागपूरवरून या ठिकाणी उपस्थित झालात आणि आमच्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांना, आमच्या प्राध्यापकांना, कर्मचाऱ्यांना आपण मार्गदर्शन केलं. आम्ही आपले आभारी आहोत. त्यानंतर लाखनी परिसरातील प्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी माननीय शिवराम गिरीपुंजे या ठिकाणी उपस्थित झाले. सर, आम्ही आपले शतशः आभारी आहोत. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ता श्री घनश्यामजी खेडेकर या ठिकाणी उपस्थित झाले, आम्ही त्यांचे इथे आभार मानतो आहे. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य श्री जयकृष्णजी पेंढरकर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचे आम्ही आभारी आहोत. सदस्य राष्ट्रीय शिक्षण संस्था लाखनीचे माननीय श्री मधुकरजी लाड, जे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात, त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं, उपस्थित राहिले, त्यांचे आम्ही इथे आभार मानतो आहोत. त्यानंतर लाखनी परिसरातील व्यापारी माननीय रमेशजी गभणे या ठिकाणी उपस्थित झाले, आम्ही त्यांचे इथे आभार मानत आहोत. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद ज्यांनी स्वीकारलं आमच्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आलाजी लाखनीकर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या व्यस्त वेळातून आम्हाला वेळ देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आहोत. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित सर्व माजी विद्यार्थी, या महाविद्यालय प्रेम करणारी सगळे गुरुजन, सगळे विद्यार्थी ज्यांनी इथे आवर्जून आपली उपस्थिती दर्शवली आणि अशा या वेळीसुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे आणि गुरुपौर्णिमेचा सोहळासुद्धा आहे, त्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपण सेवानिवृत्त प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा दिला, आमच्या निमंत्रणाला त्यांनी मान दिलं आणि या ठिकाणी आमचा जो सत्कार आहे, त्यांचा सत्कार जो केला तो त्यांनी मोठ्या मनाने स्वीकारला. त्या सगळ्या सत्कार मूर्तीचे, त्या सर्व प्राध्यापकांचे, कर्मचाऱ्यांचे आम्ही आभारी आहोत. त्यानंतर या महाविद्यालयाचे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी मनोगत इथं व्यक्त केलं आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि सगळ्यांचे इथे मी आभार व्यक्त करतो ज्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केली त्यांचे सुद्धा इथे आभार व्यक्त करतो. आणि सर्वात शेवटी या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, ज्यांच्या मनामध्ये ही कल्पना अगदी आधीपासून होती की हा सांगता समारोह, त्यानंतर गुरुपौर्णिमा सोहळा, त्यानंतर सेवानिवृत्त प्राध्यापक कर्मचारी यांचा सत्कार आणि माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घ्यावा, त्यांचाही मी इथे आभार व्यक्त करतो आहे आणि आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला इथे विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने होईल. सर्वांना अशी विनंती की ते आपल्या जागेवर उभे राहावे. सर्वजण हात जोडतील.
आता विश्वात्मके देवे एने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड देखा पहिन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एत मने श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, एने वरे ज्ञान देओ, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद.